उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या औंट जनविश्वास सप्ताहाचे आयोजन. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं जनविश्वास सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळच्या वतीनं दादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित हा जनविश्वास सप्ताहात आमदार इंद्रनील भाऊ आरोग्य सहाय्यता कक्षाचं उद्घाटन तसेच माननीय नामदार श्री अजितदादांनी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या सर्वसामान्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या योजनांबद्दल पथनाट्याद्वारे जनजागृती आणि एक मुलगी एक झाड या पर्यावरणपूरक अभिनव उपक्रमाअंतर्गत पुसद शहरातील माध्यमिक विद्यालयामध्ये मुलींना वृक्ष वाटप करून हा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाईक बंगल्यावर लोकनेते श्री मनोहरराव नाईक यांच्या हस्ते आमदार इंद्रनील भाऊ नाईक आरोग्य सहाय्यता कक्षाचं उद्घाटन करून या सप्ताहाची सुरुवात होणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. आमदार श्री इंद्रनील नाईक मित्रपरिवार पुसद. Janata live news, मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.